खूप टम फुगणारी आणि मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी पाहणार आहोत. यामध्ये मी एक ट्रिक सांगितलेली आहे, आपण त्यानुसार पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळून घेणार आहोत. पुरणपोळी बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, एक वाटी बारीक खिसलेला गूळ आणि पाव चमचा हळद घेतलेली आहे. प्रथम आपण सर्व डाळ एका डब्यामध्ये काढून घेऊयात आणि ती स्वच्छ धुवून घेऊयात. इथे आपण हरभरा डाळ धुवून घेतली आहे आणि यामध्ये दीड ग्लास पाणी घातलंय. त्यानंतर आपण यामध्ये हळद घालायची आहे आणि सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण हा डबा कुकरमध्ये ठेवूयात आणि कुकरला चार शिट्ट्या काढून घेऊयात. आपला कुकर होतोय तर आपण पुरणपोळी बनवण्यासाठी पीठ मळून घ्यायचंय. मी या ठिकाणी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलंय आणि यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकूयात आणि याचं घट्टसर असं पीठ मळून घेऊयात. आपण नेहमी पुरणपोळी बनवण्यासाठी सैलसर असं पीठ मळून घेतो. या पुरणपोळीमध्ये आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे, त्यामुळे मी या ठिकाणी घट्टसर असं पीठ मळून घेणार आहे. आज आपण पीठ मळण्यासाठी खूप वेळ न घालवता घट्ट पीठ मळून त्यासाठी एक ट्रिक वापरणार आहोत. अशी ट्रिक वापरल्याने आपल्या पुरणपोळ्या खूप मऊ लुसलुशीत अशा होतात. ती ट्रिक म्हणजे आपण आणखी एक बाउल घेतलाय आणि यामध्ये पूर्ण बाउल भरून पाणी घेतलेलं आहे. आपण जे काही पीठ मळून घेतलंय ते पीठ आपल्याला बाउलमध्ये ठेवायचंय. सर्व पीठ बुडेल इतकं पाणी आपल्याला बाउलमध्ये घ्यायचंय. आता आपण या बाउलवरती झाकण ठेवूयात आणि अर्धा तासांसाठी हे बाजूला ठेवूयात. अशी ट्रिक वापरल्याने आपल्या पुरणपोळ्या खूप मऊ लुसलुशीत होतात. त्याचबरोबर पीठ मऊ करण्यासाठी जो काही वेळ जातो तो वेळ देखील आपला वाचतो. इथे आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. आता आपण ती गाळून घेऊयात. डाळ गाळून घेण्यासाठी मी या ठिकाणी एक चाळणी वापरलेली आहे आणि चाळणीच्या खाली एक बाउल ठेवलाय. याने काय होईल, आपल्या डाळीमध्ये जे काही yelvani आहे ते खालच्या बाउलमध्ये निथळून जाईल. आता आपण हे पाच मिनिटांसाठी असंच ठेवूया. या ठिकाणी आपला डाळीमधील सर्व कट निथळून गेलाय. आपण सर्व डाळ कढईमध्ये काढून घेऊयात. डाळ निथळून घेतल्यानंतर जो काही कट राहतो यापासूनच कटाची आमटी बनवली जाते. त्याचबरोबर आपलं पुरण बनवण्यासाठी डाळ देखील छान अशी तयार झालेली आहे. आता आपण यामध्ये खिसून घेतलेला गूळ घालूयात आणि कढई गॅसवरती ठेवूयात. आता आपण यामध्ये अर्धा चमचा सुंठ आणि विलायचीची पूड घालूयात आणि सर्व पुरण परतून घेऊयात. मी या ठिकाणी सुंठ विलायचीची पूड लगेच घातलेली आहे. तुम्ही पुरण परतत आल्यानंतर देखील त्यामध्ये सुंठ विलायचीची पूड घालू शकता.
या ठिकाणी आपण दहा ते पंधरा मिनिटांसाठी मंद आचेवर पुरण परतून घेतलंय. आपलं पुरण परतलं की नाही ते चेक करण्यासाठी आपण पुरणामध्ये चमचा अशा पद्धतीने उभा ठेवायचा. तो चमचा जर पडला नाही तर समजायचं आपलं पुरण छान असं परतलेलं असतं. आपण आणखी एखाद मिनिटांसाठी पुरण मंद आचेवर परतून घेऊयात. मी तुम्हाला परत एकदा पुरणामध्ये चमचा उभा करून दाखवते. बघा, या ठिकाणी आपलं पुरण छान असं परतलंय. आता आपण गॅस बंद करूयात आणि पुरण हलकसं थंड करून घेऊयात. या ठिकाणी आपलं पुरण थंड झालंय. आता आपण ते वाटून घेऊयात. आज आपण आणखी एक ट्रिक पाहणार आहोत, ती म्हणजे हात खराब न होता पुरण कसं वाटायचं. मी या ठिकाणी पुरण वाटण्यासाठी चाळणी घेतलेली आहे. आपल्याकडे भाजी वाढण्यासाठी अशा पद्धतीची एक पळी असते. या पळीने आपण पुरण वाटून घेणार आहोत. सर्व पुरण चाळणीवरती आपण पळीने दाबून घ्यायचं. याने काय होतं, जे काही बारीक झालेलं पुरण आहे ते खाली बाउलमध्ये गळून जातं आणि आपले हात देखील खराब होत नाहीत. तुम्ही पाहू शकता आपल्याला किती सहज असं पुरण वाटता येतंय. आपलं जे काही वाटून झालेलं पुरण आहे ते दुसऱ्या चमच्याने अशा पद्धतीने काढून घ्यायचं आणि परत सर्व राहिलेलं पुरण वाटून घ्यायचं आहे. चला तर मग या ठिकाणी आपलं सर्व पुरण वाटून झालंय आणि हात देखील खराब झालेले नाहीत. आता आपण हे पुरण एकजीव करून घेऊयात. इथे आपण अर्ध्या तासांसाठी पीठ पाण्यात ठेवलं होतं. आता आपण ते काढून घेऊयात. पीठ पाण्यातून काढल्यानंतर ते ताटात ठेवायचंय आणि अशा पद्धतीने मळून घ्यायचंय. पीठ पाण्यातून काढल्या काढल्या थोडंसं पातळ वाटतं, पण जर पीठ मळून घेतलं तर ते खूप एकजीव होतं आणि खूप मऊ लुसलुशीत असं होतं. आपण एखाद मिनिटांसाठी ताटामध्ये पीठ मळून घेतल्यानंतर ते अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता आपण याला तेल लावून घेऊयात. पिठाला तेल लावल्यानंतर आपलं पीठ अशा पद्धतीने तयार झालेलं आहे.
आपलं पीठ कुठेही हाताला चिकटत नाही, त्याचबरोबर ताटाला देखील चिकटलेलं नाही. तुम्ही हवं तर यावरती आणखी तेल टाकून देखील पीठ मळून घेऊ शकता किंवा असंच देखील आपलं पीठ तयार झालेलं आहे. मी या ठिकाणी पाच ते सात मिनिटांसाठी दोन तीन वेळा तेल वापरून पीठ मळून घेतलंय आणि तुम्ही बघू शकता आपलं ताट देखील पूर्णतः क्लीन झालंय. आपलं पीठ खूप छान असं मळून झालेलं आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आपण याच्या वरच्या बाजूने थोडंसं तेल लावूयात, म्हणजे काय होईल, आपलं पीठ वरच्या बाजूने कडक होणार नाही. चला तर मग आता आपण याच्या पुरणपोळ्या बनवून घेऊयात. पुरणपोळी बनवण्यासाठी आपलं पीठ मळून झालंय, पुरण वाटून झालंय, त्याचबरोबर आपल्याला कोरडं पीठ लागेल आणि तेल लागेल. प्रथम आपण पिठाचा एक छोटासा गोळा काढून घेऊया. सुरुवातीला गोळा हातावरती मळून घ्यायचा आणि त्यानंतर ज्याप्रमाणे आपण मोदकाला पारी करतो तशी याची पारी करून घ्यायची आहे. याची पारी बनवत असताना आपल्याला सर्व कडा पातळ ठेवायच्यात आणि मध्ये जो काही भाग आहे तो थोडासा जाड ठेवायचा. आता आपण यामध्ये पुरण घालूयात. पुरण घातल्यानंतर पिठाच्या सर्व कडा आतमध्ये जुळवून घ्यायच्या आहेत आणि पुरण आतमध्ये दाबून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने पुरणाचा गोळा बनवून घेतलाय. तुम्ही उरलेलं पीठ कट करून घेऊ शकता किंवा गोळ्यालाच दाबून देखील घेऊ शकता. आता आपण याची पुरणपोळी लाटून घेऊयात. पुरणपोळी लाटत असताना ती सुरुवातीला खूप हलक्या हाताने लाटायची, म्हणजे ती फुटणार नाही. तुम्हाला जर वाटत असेल की पुरणपोळीमधून पुरण बाहेर येत आहे, त्या ठिकाणी तुम्ही कोरडं पीठ टाकून अशा पद्धतीने त्याला पुसून घेऊ शकता. इथे आपली पुरणपोळी लाटून झालेली आहे. आता आपण ती भाजून घेऊयात. पुरणपोळी भाजण्यासाठी आपल्याला तवा खूपही गरम नाही पाहिजे. पुरणपोळीवरती बबल झाले की आपण पुरणपोळी उलथून घ्यायची आहे. सुरुवातीला पुरणपोळी उलथताना ती हातानेच उलथावी. तुम्ही पाहू शकता आपली पुरणपोळी किती छान अशी टम फुगतीये. आता आपण पुरणपोळीवरती तूप लावून घेऊयात आणि पुरणपोळी पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने देखील पुरणपोळीला तूप लावून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण मध्यम आचेवर पुरणपोळ्या भाजून घेऊयात.
इथे आपली पुरणपोळी छान अशी भाजून झालेली आहे. आता आपण ती तव्यावरून काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकी राहिलेल्या पुरणपोळ्या देखील लाटून घेऊयात. मी या ठिकाणी आणखी एक पुरणपोळी बनवून घेतली आहे. आता आपण ती भाजून घेऊयात. पीठ भिजवण्यासाठी जर तुम्ही अशी ट्रिक वापरली तर याने पुरणपोळ्या खूप छान होतात. मी एक तुम्हाला पुरणपोळी फोडून दाखवते. आपली पुरणपोळी खूप छान अशी झालेली आहे. अशी ट्रिक वापरून पुरणपोळी नक्की बनवून बघा.